सिल्लोड बाजार समिती मार्फत मराठवाड्यातील पहिल्या मिरची प्रक्रिया केंद्राचे भूमिपूजन. सिल्लोड तालुक्यातील भराडी येथे कृषी उत्पन्न बाजार समिती मार्फत मराठवाड्यातील पहिल्या मिरची प्रक्रिया सुविधा केंद्राचे व वनकिन्होळा येथे मिरची प्रक्रिया केंद्र, शीतगृह व निर्यात केंद्र आणि कंकराळा येथे फळ प्रक्रिया शीतगृह साठवणूक, हाताळणी व निर्यात केंद्र प्रकल्पाचे भूमिपूजन बुधवारी दुपारी 3 वाजता पालकमंत्री abdulsattar यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आयोजित शेतकरी मेळाव्यात मोठ्या संख्येने शेतकरी हजर होते. सिल्लोड सोयगाव मतदारसंघात उभे राहत असलेल्या मिरची फळे प्रक्रिया केंद्र तसेच शीतगृह व निर्यात केंद्रासाठी पणन विभागाच्या माध्यमातून प्रत्येकी 13 कोटी असा 39 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून यातून मतदारसंघात उभे राहत असलेले मिरची व फळ प्रक्रिया केंद्र शेतकऱ्यांसाठी आधारभूत ठरेल असा विश्वास राज्याचे पणन व अल्पसंख्याक विकास मंत्री तथा पालकमंत्री abdulsattar यांनी व्यक्त केला आहे. सिल्लोड येथे कृषी भवन उभारण्यासाठी 30 कोटी रुपयांचा निधी देण्यात आलाय. 5,000 कोटींची पोखरा योजना 11,000 कोटींची करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. सिल्लोडला दूध संघ स्थापन करण्यात आले आहे. शेतकऱ्यांना अनुदानावर गायीचे वाटप करण्यात येणार आहे. पणन विभागाच्या माध्यमातून गाव तेथे गोडाऊन ही योजना मतदारसंघात प्रभावीपणे राबवण्यात येत असल्याची माहिती पालकमंत्री abdulsattar यांनी दिली आहे. सिल्लोड आणि सोयगाव तालुक्यात मिरची पीक मोठ्या प्रमाणावर घेतले जाते. जेव्हा मिरची जास्त प्रमाणात उत्पादन होते त्यावेळी बाजारभाव कमी असतो. मात्र सदरील मिरची प्रक्रिया प्रकल्पामुळे मिरचीवर प्रक्रिया करून अधिकचा भाव मिळेल. तसेच कोल्ड स्टोरेजमध्ये साठवणूक केलेली मिरची भाव आला त्यावेळी शेतकऱ्यांना विकता येईल असेही नामदार abdulsattar म्हणाले आहेत. सिल्लोड सोयगाव मतदारसंघात विकासाचे विविध प्रकल्प उभे राहत आहेत. मतदारसंघाचा आम्ही सर्वांगीण विकास साधत आहे. अशा वेळी विरोधकांच्या पोटात गोळा उठत आहे. त्यांच्या पायाखालची वाळू सरकून आता कुठलाच मुद्दा नसल्याने ते केवळ खोटी अफवा पसरवून बदनाम करण्याचे काम करीत आहेत. त्यांना आता बराळेंच्या रुग्णालयात दाखल करावे लागेल असा टोला लगावत विधानसभा निवडणुकीत अशा लोकांना धडा शिकवा व त्यांना त्यांची जागा दाखवून द्या असे abdulsattar म्हणाले आहेत. याप्रसंगी कृषी पणन मंडळाचे कार्यकारी संचालक संजय कदम, मॅग्नेटचे प्रकल्प संचालक विनायक कोकरे, डॉक्टर अनमोल यादव, माजी नगराध्यक्ष अब्दुल समीर, abdulsattar, जिल्हा बँकेचे चेअरमॅन अर्जुन गाढे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती केशवराव तायडे, उपसभापती दारासिंग चव्हाण, माजी सभापती रामदास पालोदकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष श्रीराम महाजन, देविदास लोखंडे, नॅशनल सहकारी सुतगिरणीचे संचालक राजेंद्र ठोंबरे, मारुती वराडे, गजानन महाजन, देविदास पालोदकर, अजित सेठ बागवान, डॉक्टर संजय जामकर, मुरलीधर काळे, राजूबाबा काळे, गोपीचंद जाधव, धारणा फार्मर प्रोड्युसर कंपनीचे chairman Kishor Agarwal, Mukteshwar farmer producer कंपनीचे चेअरमॅन शेख सलीम हुसेन, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक प्रभाकर काळे, श्रीरंग साळवे, दामुअण्णा गव्हाणे, भावराव लोखंडे, जयराम चिंचपुरे, सुनील पाटणी, नंदकिशोर सहारे, अनुसयाबाई कौतिकराव मोरे, शालिनीताई नानासाहेब रहाटे, सतीश ताठे, विश्वास दाभाडे, संदीप राऊत, बंडू शिंदे, राजाराम पाडळे, रमेश लाठी, शेख जावेद यांच्यासह Shivsena महिला आघाडीच्या दुर्गाबाई पवार, शकुंतलाबाई बनसोड, मेघा शाह, सुमनबाई तांगडे, खालेद पटेल, अनिस पठाण, गणेश गरुड, सय्यद नासेर हुसेन, सयाजी वाघ, अब्दुल रहीम, पप्पू जगनाडे, संजय राकडे, रामदास दुतोंडे, मुरलीधर शेजूळ, रवींद्र काळे आदींसह शेतकऱ्यांची उपस्थिती होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.